माननीय सरपंचास पत्र. विनंती विशेष पत्र लिहिण्यास कारण की आपण आपल्या ग्रामपंचायतीचे प्रमुख आहात. आपल्या हद्दीत राहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांशी आपले जिव्हाळ्याचे घट्ट असे नाते आहे. या नात्यापोटी आपण ॲग्रीस्टॅक हा उपक्रम आपल्या गावामध्ये मनपूर्वक राबवावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D मिळावा यासाठी आपण ग्रामस्तरावर वेगवेगळ्या कॅम्पचे आयोजन करावे या सदहेतूने मी हे पत्र आपणास लिहित आहे. ॲग्रीस्टॅक हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असून तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D मिळाला तर पुढील प्रमाणे फलनिष्पत्ती होणार आहे. नंबर एक, वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ देण्यामध्ये सुलभता येईल. नंबर दोन, वेगवेगळ्या योजना राबवताना त्या पारदर्शक कशा आहेत हे शेतकऱ्याला व आपणाला कळेल. नंबर तीन, आगामी काळामध्ये हवामानाचा अचूक अंदाज, पिकाची परिस्थिती, मातीचं आरोग्य यासंबंधी माहिती देऊन पीक उत्पन्न वाढीसाठी कोणते उपक्रम राबवले पाहिजे, कोणते बियाणे वापरले पाहिजे, कोणती कीटकनाशके वापरली पाहिजे अथवा अन्य कोणती मदत शेतकऱ्याला देता येईल याबाबतची माहिती देणं या ॲग्रीस्टॅकमुळे सोपं होणार आहे. सद्य परिस्थितीमध्ये रासायनिक कीटकनाशकांच्या आणि खतांच्या वापरामुळे जे तोटे सहन करावे लागतात, जसे की कॅन्सरकडे होणारा वेगाने प्रवास, हा प्रवास थांबवण्यासाठी आवश्यकता आहे शेतकऱ्यांमध्ये जाणीव जागृती निर्माण करून सेंद्रिय खतं, नैसर्गिक खतं आणि कीटकनाशकं यांच्या वापराने कॅन्सरमुक्त शेतीकडे शेतकऱ्याला कसे नेता येईल या अत्यंत महत्त्वाच्या बाबीचं योग्य वेळी अचूक मार्गदर्शन या ॲग्रीस्टॅकमुळे आपल्याला करता येणार आहे. पीक उत्पन्न वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा केला जाईल याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत देणं सुलभ होणार आहे. या सर्व सुविधांचा विचार करता सरपंच महोदयांनी वैयक्तिकरित्या काळजी घेऊन आपल्या गावातील प्रत्येक शेतकरी फार्मर I D काढेल यासाठी वेगवेगळ्या कॅम्पचे आयोजन करण्यास प्रशासनाला मदत करेल अशी आमची खात्री आहे. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून जसे दवंडी देणे, सार्वजनिक साऊंड सिस्टीमवर, मंदिरातील साऊंड सिस्टीमवर आव्हान करणे, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून मोठमोठे कार्यक्रम जसे की हरिनाम सप्ताह असतात, त्यामध्ये इतर मेळावे असतात, कौटुंबिक मेळावे, लग्न, मुंज समारंभ, बारसं इत्यादी कौटुंबिक धार्मिक कार्यक्रमात देखील या फार्मर I डीच्या उपक्रमाचा प्रचार आणि प्रसार करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत या उपक्रमाची माहिती पोहोचवून आपल्या गावामधील शंभर टक्के शेतकऱ्यांचे फार्मर I D काढून घेण्यासाठी आपण मोलाची मदत कराल अशी आम्हाला आशा आहे.
सदरचं काम ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, कृषी सेवक व ग्रामसेवक यांच्या माध्यमातून गावांमध्ये करण्यात येणार आहे. त्यांना मदतीसाठी ई सेवा केंद्राचे सेतू चालक, त्याचप्रमाणे सी एस सी चालक यांची देखील मोलाची मदत होणार आहे. मात्र सदरचे काम करण्यासाठी गरज आहे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांची. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचून आपण या उपक्रमासाठी पुढाकार घेऊन गावाचं नेतृत्व करून माझ्या गावात एकही शेतकरी येत्या दहा दिवसात विना फार्मर I D राहणार नाही अशी प्रतिज्ञा सरपंच महोदयांनी करण्याची हीच ती योग्य वेळ आहे. प्रशासनाला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. आपण प्रतिसाद देऊन दहा दिवसांच्या आत आपल्या गावामध्ये फार्मर I डीचे काम पूर्ण कराल. आपल्या कल्पकतेने नवनवीन उपक्रमांचा तुम्ही अवलंब कराल आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन शेतकरी बांधवांना फार्मर I D मिळवून देण्याचे सन्मानाचे काम आपण कराल अशा शुभेच्छा देऊन मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले विनीत तहसीलदार खेड आणि प्रांताधिकारी खेड. जय हिंद, जय महाराष्ट्र.